नमस्कार मित्रांनो, मी योगेश, आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन नवीन स्वागत आहे. आत्ता आम्ही गावी आलो आहे आणि आता सकाळचे अकरा वाजले, ते आम्ही थोडा आता बाहेर फेरफटका मारायला निघालो आहे. आणि आपल्यासोबत आहे इकडे प्राची आहे, प्रथमेश आहे, मंगेश आहे, अथर्व आहे. आणि आपल्या बिरबोला भेटला आहे. मी आता तुम्हाला बिरबोला दाखवतो कसं असतो तो. हे बघा झाड बघा त्याचं कसं असतो. हे बघा हा झाड आहे, खोदून दाखवतो. हे बघा साईज.
जीवला.
पाऊस पडायला सुरुवात झाली आहे, दोन दिवस झाले थोडासा जास्त पाऊस पडतोय. पर्यावरती आलेला आहे. आणि आला आपला धुवलेला आहे आणि आता आपण टेस्ट करून बघूया. हा ते उद्या घेऊन जा, आता नको. हे आपला सोलून खा.
भारी गोड लागतो.
पाहिजे.
राम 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 राम.
हम्म
हॅलो भाई, थोडा थोडासा बाकी आहे.
थोडंसं बाकी आहे.
या.
फुल ॲडव्हेंचर चालू आहे. आलो फायनलवरती, रस्त्यावरती आलो आणि चप्पल हालत खराब आहे चप्पलची.
चालला चालला.
आता पुढे जातोय थोडं मांडवाच्या सपाटावरती. पाऊस कमी झालेला आहे, मागे तर खूप होता सकाळी आणि आता कमी झाला आहे, थोडंसं ऊन पडतंय आणि गरमी पण लगेच चालू झाली आहे.
मजा आली नाही सगळ्या झाला.
आणि आता आपण इथे चोथापुरी जवळ आलो आहे.
नाला बघ एवढा
इथे पत्राला विहीर आहे आणि रस्ता तर ह्या वर्षीच मे महिन्यात डांबरीकरण केला होता चोथापुरी जवळ बघा.
गेला
आणि बघा काय झालं
नाला आज नाही.
नाला बघा, नाला अर्धा होरून गेला आहे तो नाला, पूर्ण पॅक झालेला आहे, त्यामुळे पाणी वरतून जाते पूर्ण हे. आणि हा आहे इथे मांडवचा सपाट आणि इथे मस्त सीन दिसतो इकडे. फोटो वगैरे काढायला आम्ही इकडे ह्या साईडला येतो.
या साईडला बघा अजून करवंद पण आहेत,
काटा आहे ते लागले.
पिकलेली पण आहेत, कच्ची पण आहेत.
पिकलेले करवंद आहेत आणि या साईडला कच्ची पण आहेत.
तीन कलर.
दोन तीन भेटले आलू. मग आपण कच्चे आलू काढले आणि आता आपल्या एका झाडावरती पिकले आलू भेटलाय, तो काढ. परिस्थिती बघा काय झाले त्याची, पूर्ण झालाय तो, खराब झाला.
आणि हे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.